आज वसई येथे चेतन मदन Chavhan यांना RPI A for आंबेडकरवादी राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकालजे आणि राष्ट्रीय जनरल सेक्रेटरी माननीय मोहनलाल पाटील यांच्या आदेशाने तसेच महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष बाळासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज पालघर जिल्हा मुख्य कार्यकारी अध्यक्ष म्हणून चेतन मदन Chavhan यांची नियुक्ती करण्यात येत आहे. त्यांनी आपला कार्यभार या पालघर जिल्ह्यातील 8 तालुका क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पक्ष संघटना बळकटी करून बाबासाहेबांच्या स्वप्नातला पालघर जिल्हा तयार करावा, बाबासाहेबांचे विचार तळागाळात कसे पोचतील आणि या तालुक्यामध्ये येणारे महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, तेथे आपले उमेदवार त्या पद्धतीने उभे करून कसे आपल्याला पक्षाचा झेंडा जो आहे निळा झेंडा मोठा करता येईल किंवा ही ज्योत जी आहे ती तेवत ठेवता येईल यासाठी ते प्रयत्न करतील. अशा प्रकारच्या मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.